नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या कायदेशीर विषयावर, म्हणजे हिंदू उत्तराधिकार अधिनियम एकोणीसशे छप्पन्न यावर जरा सविस्तर बोलणार आहोत. आपल्याकडे जी माहिती आहे त्यातून वारसा हक्कांबाबतचे नियम बरेच स्पष्ट होतात.
हा कायदा हिंदू, जैन, शीख आणि बौद्ध धर्मीय व्यक्तींच्या मृत्यूनंतर त्यांच्या संपत्तीचं वाटप कसं व्हावं हे ठरवतो.
बरोबर. सतरा जून एकोणीसशे छप्पन्नला लागू झाला आणि त्यात बदलही झालेत वेळोवेळी.
अगदी. आणि त्यातली त्यात ती दोन हजार पाचची सुधारणा तर खूपच महत्वाची आहे.
हो, त्याबद्दल बोलूयाच आपण. पण सुरुवात कुठून करायची? म्हणजे कायदा लागू कोणाला होतो?
आम सुरुवात तिथूनच करू. कलम दोन नुसार हा कायदा हिंदू, जैन, शीख आणि बौद्ध यांनाच लागू आहे. म्हणजे कसं की ख्रिश्चन, मुस्लिम, पारशी किंवा ज्यू यांच्यासाठी वेगळे कायदे आहेत त्यांचे.
अच्छा. आणि यात मालमत्ता म्हणजे फक्त जमीन जुमला येतो की अजून काही?
नाही, दोन्ही प्रकारची मालमत्ता येते. स्थावर म्हणजे जमीन, घर वगैरे आणि जंगम म्हणजे अ, पैसे, दागिने, शेअर्स असं सगळं.
हं. आणि मालमत्तेचे प्रकार पण आहेत ना? म्हणजे वडिलोपार्जित आणि स्वतः कमावलेली, यात फरक असतो वाटपात.
हो, अगदी. वडिलोपार्जित म्हणजे जी पिढ्यानपिढ्या कुटुंबात चालत आलेली असते आणि दुसरी स्वकष्टार्जित म्हणजे स्वतः कमावलेली. दोघांच्या वाटपाचे नियम थोडे वेगळे आहेत. ते समजून घेणं महत्वाचं आहे.
बरोबर. मग आता हे वारसा हक्काचे नियम काय आहेत? समजा एखाद्या पुरुषाने मृत्यूपत्र म्हणजे विल केलं नसेल तर?
तर पुरुषाच्या बाबतीत कायदा म्हणजे कलम आठ सांगतो की संपत्ती पहिल्यांदा वर्ग एकच्या वारसांमध्ये वाटली जाते.
वर्ग एक म्हणजे?
वर्ग एकमध्ये येतात मुलगा, मुलगी, विधवा पत्नी, आई आणि जर मुलगा आधी गेला असेल तर त्याची मुलं किंवा त्याची विधवा पत्नी. हे सगळे समान हिस्सेदार.
आणि समजा वर्ग एकमध्ये कोणी नसेल तर?
तर मग संपत्ती जाते वर्ग दोनच्या वारसांकडे, म्हणजे वडील, भाऊ, बहीण वगैरे.
आणि तेही नसले तर?
तर मग इतर नातेवाईक. आणि कोणीच नसेल, अगदी कोणीच नाही, तर कलम एकोणतीस नुसार संपत्ती सरकार जमा होते.
ठीक आहे. हे झालं पुरुषांबद्दल. पण स्त्रियांच्या संपत्ती वाटपाचे नियम वेगळे आहेत असं ऐकलंय. कलम पंधरा बहुतेक.
हो, बरोबर. स्त्रियांच्या बाबतीत नियम थोडे वेगळे आहेत. त्यांच्या मृत्यूनंतर संपत्ती आधी जाते त्यांची मुलं, म्हणजे मुलगा आणि मुलगी आणि पती यांना.
हं.
ते नसतील तर पतीकडचे वारस, मग स्त्रीचे आई-वडील, मग वडिलांचे वारस आणि शेवटी आईचे वारस, असा क्रम आहे तो.
अच्छा. पण यात एक विशेष गोष्ट आहे म्हणतात ना, माहेरून मिळालेल्या संपत्तीबद्दल.
अगदी. ती एक महत्वाची गोष्ट आहे. जर एखादी संपत्ती स्त्रीला तिच्या आई-वडिलांकडून म्हणजे माहेरून मिळाली असेल आणि तिला स्वतःची मुलं नसतील, तर तिच्या मृत्यूनंतर ती संपत्ती तिच्या पतीच्या वारसांना मिळत नाही.
नाही?
मग कोणाना?
ती परत तिच्या वडिलांच्या वारसांकडे जाते, म्हणजे तिच्या माहेरच्या लोकांकडे.
अरे, हे खरंच वेगळं आहे. पण मग याच पार्श्वभूमीवर ती दोन हजार पाचची सुधारणा येते, बरोबर? ती खूप महत्वाची ठरते. हो, अगदी. दोन हजार पाचची सुधारणा म्हणजे कलम सहामध्ये जो बदल झाला तो खरंच ऐतिहासिक आहे. यानुसार मुलींना वडिलोपार्जित संपत्तीत, म्हणजे जी संयुक्त कुटुंबाची संपत्ती असते ना, कोपार्सनरी प्रॉपर्टी, त्यात मुलांप्रमाणे जन्मतः समान हक्क मिळाला आहे.
हां हां
आधी तो फक्त मुलांनाच होता.
म्हणजे आता मुलगा आणि मुलगी यांना जन्मापासून समान अधिकार.
हो, कायदेशीरदृष्ट्या समान. यामुळे लैंगिक समानतेच्या दृष्टीने फार मोठा पाऊल उचललं गेलंय.
खरंच खूप मोठा बदल आहे हा. पण हे झालं वडिलोपार्जितचं. समजा एखाद्याला स्वतः कमावलेली संपत्ती आपल्या मर्जीनुसार द्यायची असेल तर?
त्यासाठी उत्तम मार्ग म्हणजे वसियत किंवा मृत्यूपत्र तयार करणं.
हम्म
हे एक कायदेशीर दस्तऐवज आहे. यात व्यक्ती ठरवू शकते की मृत्यूनंतर तिची मालमत्ता कोणाला किती प्रमाणात मिळावी. जर वसियत नसेल तरच मग आपण जे आधी बोललो ते वारसा हक्काचे नियम लागू होतात.
आणि वसियतसाठी काय काय कायदेशीर गोष्टी लागतात?
असावं लागतं.
बरोबर. आणि काही विशेष गोष्टी पण आहेत का यात? म्हणजे एखाद्याला वारसा हक्कापासून वंचित ठेवलं जाऊ शकतं का? अपात्रता वगैरे?
हो, तशी तरतूद आहे कायद्यात, कलम चोवीस ते अठ्ठावीस मध्ये. उदाहरणार्थ, जर कोणी वारस मालमत्ता मिळवण्यासाठी कुटुंबातील व्यक्तीचा खून करण्यासारख्या गंभीर गुन्ह्यात दोषी आढळला, तर त्याला वारसा हक्कातून बाद केलं जाऊ शकतं.
अच्छा, म्हणजे कायदा अशा गोष्टींचा पण विचार करतो.
हो, आणि हेही लक्षात ठेवायला हवं की संयुक्त कुटुंबातील मालमत्तेचं वाटप मुलगा, मुलगी, नातवंडे यांच्यात समान होतं आणि एखाद्या वारसाचा मृत्यू झाला तर त्याचा वाटा त्याच्या वारसांना मिळतो पुढे.
हम्म तर एकंदरीत या चर्चेतून हे स्पष्ट आहे की हिंदू उत्तराधिकार कायदा संपत्ती वाटपासाठी एक चौकट देतो आणि त्यातही ती दोन हजार पाचची सुधारणा, त्याने तर स्त्रियांना समान हक्क देऊन खूप मोठा बदल घडवलाय.
नक्कीच. सामान्य लोकांना या कायद्याची किमान मूलभूत माहिती असणं खरंच गरजेचं आहे, म्हणजे आपले हक्क आणि कर्तव्य कळतात. पण अर्थात प्रत्येक प्रकरण वेगळं असतं, त्यामुळे काही शंका असेल किंवा कायदेशीर सल्ला हवा असेल तर तज्ज्ञांना विचारणंच योग्य.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार येतो मनात, कायद्याने जरी मृत्यूपत्र नसताना वाटपाचे नियम दिले असले तरी प्रत्यक्षात कुटुंबामध्ये मालमत्तेचं वाटप किती सहज होतं किंवा त्यात किती भावनिक, व्यावहारिक गुंतागुंती निर्माण होऊ शकते, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
बरोबर आहे, त्यावरही विचार व्हायला हवा.
नमस्कार, माणदेश एन्टरप्रायझेस मध्ये पुन्हा एकदा स्वागत. जमिनीचे व्यवहार, वारसा हक्क यातले काही मुद्दे जे आपल्याला नेहमी गोंधळात टाकतात ते सोपे करून सांगण्याचा प्रयत्न करूया. सामान्य माणसाला नियम समजावेत हाच आपला उद्देश आहे. आणि हो, अशीच उपयुक्त माहिती मिळत राहावी यासाठी माणदेश एन्टरप्रायझेस यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.